भरात हा कृष्णाष्टमीचा जन्मोत्सव साजरा केला जातो. आजकाल त्याला हिडीचं स्वरूप जरी प्राप्त झालं असलं तरी त्यामागची मूळ संकल्पना ही खूपच उत्तम आहे. भगवान विष्णूचे एकूण दहा अवतार आहेत. त्या दहा अवतारामध्ये श्रीकृष्ण अवताराला सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. हा आठवा अवतार आहे. जसं की पहिला मत्स्य, दुसरा कूर्म, तिसरा वराह, चौथा नरसिंह, पाचवा वामन, सहावा परशुराम, सातवा राम, आठवा श्रीकृष्ण, नववा बुद्ध आणि दहावा कल्की. श्रीकृष्णाचा जन्म हा श्रावण मध्य अष्टमीस मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर चंद्रवृषभ राशीस असताना झाला. साधारणपणे द्वापर युगाचा हा शेवटचा काळ होता आणि कलियुगाची सुरुवात म्हणजे साधारणपणे हा संधिकाळ होता. म्हणजे साधारणपणे आपण असं म्हणू की इसवी सन पूर्व तीन हजार वर्षाच्या आसपास भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला असावा. नीतिमत्ता, प्रेम या सर्व गोष्टी श्रीकृष्णाने त्याच्या नीतीतून लोकांना शिकवल्या. भगवान श्रीकृष्ण हे यादव कुळात जन्माला आले, अर्थातच ते वासुदेव आणि देवकी यांचे पुत्र होते. सुभद्रा आणि द्रौपदी ह्या दोन्ही भगवान श्रीकृष्णांच्या बहिणी होत्या. पण द्रौपदी ही मानलेली होती आणि नंतर तिचं जे वस्त्रहरण झालं त्यावेळेस भगवान श्रीकृष्णाने तिला केलेली मदत ही सर्वश्रुत आहे, मानलेली होती. बलराम हा त्याचा सख्खा भाऊ होता. रुक्मिणी, सत्यभामा, जांबवती, सत्या, लक्ष्मणा, कालिंदी, भद्रा आणि मित्रवंदा अशा श्रीकृष्णाला आठ पत्नी होत्या. म्हणजे त्या सोळा हजार एकशे आठ वगैरे त्या होत्या, शिवाय राधा होती. पण यामागं नक्की संकल्पना काय आहे हे आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. कोणी याला टीकात्मक घेऊ नये. खरं तर ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये राधा ही कृष्णाची परमप्रिय आहे असा उल्लेख केला आहे. राधा ही कृष्णाची प्रेयसी होती असं म्हणायला हरकत नाही, पण मला असं वाटतं की राधा हे कृष्णाचंच एक स्त्री रूप आहे आणि कृष्ण हे राधेचं पुरुष रूप आहे. यापूर्वी मी अनेकदा सांगितलंय की कृष्ण म्हणजे हृदय, सोळा हजार ज्या बायका होत्या त्या म्हणजे नाड्या आणि त्यातून वाहणारी रक्ताची धारा म्हणजे राधा. धाराला उलट केलं की राधा होतं. त्यामुळे राधा आणि कृष्ण यांचा एकमेकांशी संबंध हा शरीराशी संबंधित आहे, म्हणून देह पंढरी आत्मा पांडुरंग. श्रीकृष्णाला एकूण ऐंशी मुलं होती. आता ही माहिती जी आहे ही जुन्या ग्रंथांच्या आधारे मी आपल्याला देतोय, ती आपण कुठेही ताडून बघायला काही हरकत नाही. परंतु श्रीकृष्ण हा यादव कुळात जन्माला आला होता आणि त्याच्याबद्दल खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या त्याची नीतीसूत्र खूप महत्त्वपूर्ण आहेत. अशा ह्या महात्म्यास, अशा भगवंतास रुक्मिणीला आणि श्रीकृष्णाला मिळून दहा मुलं होती. जसे की प्रद्युम्न, चारुदेष्ण, सुदेष्ण, चारुदेह, सुचारू, चारुगुप्त, भद्रचारू, चारुचंद्र, विचारू आणि चारू. श्रीकृष्ण आणि सत्यभामाची जी मुलं होती ती दहा होती. भानू, सुभानू, स्वभानू, प्रभानू, भानुमान, चंद्रभानू, बृहद्भानू, अतिभानू, श्रीभानू आणि प्रतिभानू. श्रीकृष्ण आणि जांबवतीची सुद्धा एकूण दहा मुलं होती.
सांब, सुमित्र, पुरुजित, शतजित, सहस्त्रजित, विजय, चित्रकेतू, वसुमान, द्रविण आणि कृतू. श्रीकृष्ण आणि नग्नजिती जी होती, जिला सत्या म्हणायचे, तिलाही एकूण दहा लेकरं होती, मुलं होती. वीर, चंद्र, अश्वसेन, चित्रगु, वेगवान, वृष, आम, शंकू, वसू आणि कुंती. श्रीकृष्ण आणि कालिंदीची सुद्धा एकूण दहा मुलं होती, जसं की श्रुत, कवी, वृष दोन, वीर दोन, द्वितीय वीर म्हणून आपण द्वितीय वृष, सुबाहू, भद्रशांती, दर्श, पूर्णमास आणि सोम. श्रीकृष्ण आणि लक्ष्मणीची एकूण दहा मुलं होती, जसे की प्रबोध, गात्रवान, सिंह, बल, प्रबल, उद्वर्ग, महाशक्ती, सह, ओज आणि अपराजित. श्रीकृष्ण आणि मित्रविदांची मित्रविंदा जी होती तिची दहा मुलं होती, जशी की वृक, हर्ष, अनिल, गृध, वर्धन, अन्नद, महश, पावन, वान्ही आणि क्षुधी. श्रीकृष्ण आणि भद्रा उर्फ शैब्या हिची एकूण दहा मुलं होती, जसं की सत्यक, आयु, वाम, सुभद्र, जय, उर्जित, प्रहरण, शूर आणि बृहत्सेन आणि संग्रामजित. अशी साधारणपणे भगवान श्रीकृष्णाची एकूण ऐंशी लेकरं किंवा माहितीतली मुलं ज्यांचा उल्लेख काही पुस्तकांमध्ये आहे. श्रीकृष्णाचा काळ हा साधारणपणे इसवी सन पूर्व दोन हजार पाचशे ब्याऐंशी ते इसवी सन पूर्व दोन हजार चारशे सत्तावन्नच्या पूर्वीचा असा असा एक अंदाज आहे. म्हणजे थोडंसं अवघड आहे, कारण हे खूप जुनं असल्यामुळं ह्याच्याबद्दल खरंच ठामपणाने असं काही फारसं नाही, परंतु एकंदरीत पाहिलं तर आता द्वारका जी आहे ती सापडलेली आहे समुद्राच्या खाली. बरेच लोक त्याच्यावर संशोधन करतायत. त्यामुळं महाभारत हे महाकाव्य नसून, भगवान श्रीकृष्ण हे काव्यातलं पात्र नसून ते प्रत्यक्षात होते याचा स्पष्ट उल्लेख आता ज्यावेळेस आपल्याला द्वारका सापडली त्याच्यावरून कळतं. मुळामध्ये भगवान श्रीकृष्ण हे उत्तम ज्योतिषी होते, त्याचबरोबर ते उत्तम वास्तुतज्ञ देखील होते, कारण त्यांनी मय असुराकडून वास्तुतज्ञ असल्यामुळे त्यांनी मयासुराकडून वास्तू बनवल्या होत्या. महाभारतामध्ये जो बनवला होता महाल तो देखील भगवान श्रीकृष्णाने अशा पद्धतीने बनवला होता की त्याच्या मधोमध खड्डा असेल आणि त्यामध्ये तो कौरव हस्तगत करतील आणि मधोमध जर खड्डा असेल तर अशी वास्तू ही नष्टप्राय होते आणि ती लोक सुद्धा नष्टप्राय होतात आणि त्या पद्धतीने कौरवांचा नायनाट झाला. म्हणजे श्रीकृष्णाने नीतीबरोबरच वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र याचा सुद्धा अंमल त्याच्या जीवनामध्ये केला होता, याचा स्पष्ट उल्लेख आपल्याला महाभारतामधल्या काही ग्रंथांमध्ये किंवा स्पष्टपणाने दिसून येतो. Anand Pimpalkar's Anandi Vastu हे फेसबुक पेज, याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय साईराम, जय श्री.